नमस्कार, शासन GR YouTube channel आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली आताची महत्त्वाची बातमी, शासन परिपत्रक निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे. चला, आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. दिनांक 30 जून रोजी सेवानिवृत्त झालेले आणि होणाऱ्या कर्मचाऱ्यांना लगतच्या 1 जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्त वेतन निश्चिती करण्याबाबत कार्यालय शिक्षण उपसंचालक, नागपूर विभाग, नागपूर मार्फत दिनांक 26 मार्च 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकानुसार वित्त विभागाचे दिनांक 28/6/2023 शासन निर्णयानुसार जे राज्य शासकीय कर्मचारी दिनांक 30 जून रोजी सेवानिवृत्त झाले आहेत, त्यांनी मागील 12 महिन्याची आहतकारी सेवा केलेली आहे, अशा सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै रोजीची काल्पनिक वेतन वाढ विचारात घेऊन त्यांचे सेवानिवृत्ती वेतन सुधारित करण्यासाठी संबंधित कार्यालयाकडे अर्ज करण्याबाबत सर्व संबंधित सेवानिवृत्तांना आवाहन करण्याबाबत सर्व मंत्रालय प्रशासकीय विभागांनी त्यांच्या अधीनस्थ कार्यालयातील विभाग प्रमुखांना कळविण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. शालेय शिक्षण विभागाचे दिनांक 7/7/2023 रोजी शासन परिपत्रकानुसार शिक्षण विभागाकरिता वित्त विभागाच्या दिनांक 28/6/2023 रोजी शासन निर्णयानुसार दिलेल्या सूचनेप्रमाणे खाजगी 100% अनुदान शाळांमध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत लागू करण्यात येत आहेत. सदर परिपत्रकामध्ये महानगरपालिका, नगर परिषदा, कटक मंडळ येथील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा समावेश असणार नाही असे नमूद करण्यात आले आहे. तसेच मंत्रालयीन प्रशासकीय विभाग, नगर विकास विभागाच्या संदर्भात विषयानुसार महानगरपालिका, नगर परिषदा, कटक मंडळे अंतर्गत 30 जून रोजी सेवा झालेले आणि होणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ अनुज्ञ करण्याबाबत शासन परिपत्रक नाही असे नमूद करण्यात आलेले आहे. अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेटच्या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.